तेव्हा म्हणलं आत्ताच थोडा वेळ घ्यावा, अर्धा तास पाऊण तास, जेवढे येतील तेवढे येतील मित्रमंडळी. आपण आलात, खूप खूप धन्यवाद आदरणीय सुप्रियाताई. आदरणीय अभय भाई, आपका भी बहुत बहुत स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद आपको भी. आदरणीय सुप्रियाताई, आपण असाल तर कमेंट करा. कमेंट येत नाही येत मला. ऑल मेसेज आर रिसिव्हली. मी पण तिकडेच आहे दादा. म्हणजे गावाला आलेले आहात का तुम्ही आदरणीय सुप्रियाताई? तुम्ही गावाला आलेले आहात का आदरणीय सुप्रियाताई? ओतूरला आलेले आहात का आपण? हो दादा. अच्छा अच्छा. मग भेटायला या जुन्नरला, लेण्याद्रीला. आदरणीय सुप्रियाताई, माझी नाईट शिफ्ट चालू आहे आता, मी दिवसभर घरी असतो. तुमच्या पण लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही सुप्रियाताई मला. अभय भाई आप गए क्या? अभय भाई आप लाइव में हो क्या चले गए हो? अगर हो तो कमेंट कर दीजिए. सुप्रियाताई कमेंट येत नाही मला. आज पहिल्यांदाच आडवी लाईव्ह घेतलेली आहे. येणार आहे दादा जुन्नरला. प्रत्येक वेळेस मला ऑल मेसेजवर क्लिक करायला लागतो तेव्हा पुढचा मेसेज दिसतोय आदरणीय सुप्रियाताई.
इमोजी पाठवा बरं एक लगातार एक दोन तीन वेळा. आदरणीय सुप्रियाताई, इमोजी पाठवा, सपोर्टिंग इमोजी. मेसेज येत नाही येत. सॉरी, मेसेजच दिसत नाही मला. आदरणीय सुप्रियाताई, यूट्यूबचा सिम्बॉल त्याच्या पुढं आहे welcome to live chat, remember to guard your privacy and abide by your community guideline असं लिहिलेलं आहे. कमेंट येत नाही, इमोजी पाठवा प्लीज. मला कमेंट ऑल करावं लागतात पुन्हा पुन्हा, तेव्हा पुढची कमेंट येते. आदरणीय सुप्रियाताई, ठीक आहे.